जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? आता मी कुठं पोहोचली माहिती आहे? मी सोलापूरमध्ये आलेले आहे, पेट्रोल पंपच्याच इथं. बघा, जे काय म्हणजे सी एन जी का जी एन जी काय आहे ते एक्स वाय झेड मला तर माहीत नाही, तुम्ही समजू शकता. आणि खरंच खूप म्हणजे हसा येतो व्हिडिओ बनवताना, म्हणजे काय गोष्टी मला बोलता येत नाही तर त्या लोक मला लिहून पाठवतात, ते अजून छान वाटतं. तर हे बघा, सोलापूरचा पेट्रोल पंप आहे. बघा, कोण आहे का सोलापूरमधलं? आता मला पहिलं सांगितलं असतं तर तुम्ही आला असता, मला माहिती आहे. आता चला, तुम्हाला अजून मोर्चा दाखवते. आपल्याला जायचं अक्कलकोटला. एकदम पूर्ण व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. खूप छान एन्जॉय करणार आणि रिअल दाखवणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला कसलंही मागं पुढं बघू नका आणि लाईक करायला विसरू नका. ठीक आहे. स्वामींसाठी तुम्हा तुमच्या तुम्हाला सगळ्यांना मी स्वामींच्या मी स्वामींना बोलीन की तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करा. ठीक आहे. आणि कोण आलं नाही, कोण गेलं नाही तर स्वामींना राग येत नाही, काहीच नाही. स्वामी तुम्हाला तिथून तुम्ही मनापासून तुम्ही दर्शन घ्या तर स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. ठीक आहे. तर चला आपण पाहूया पुढे. मैत्रीण भेटली, वफादार एकदम मैत्रीण भेटली. हाय कुकू, वफादार आहे मित्र माझा. आता मी प्राण्यांवर विश्वास करते. हाय, कसं आहे? चाव बिऊ नको हा. तुझी मी नवीन मैत्रीण आहे हा. मी पण पुन्हा कधी आली ना सोलापूरला तेव्हा तुला भेटीन. ठीक आहे. कसं आहे? तू सगळ्यांना हाय बोल, बोल सगळ्यांना, सगळ्यांना हाय बोल. ए हाय बोल, हाय बोल, हाय. ओय बाबा, पप्पी बिप्पी घेतोय काय माझी? हा चला, एक मित्र भेटला आपल्याला. ठीक आहे, चला, चावू बिऊ नको हा. चला, आम्ही दोघीला बी जेवण देतो इथंच. आम्हाला दर्शन झालं म्हणायचं आणि यातून आपलं दर्शन चालू झालेलं आहे. तर प्रक्षित ए प्रतीक्षा घ्याय साईडला ये.
देत जा मला.
बघा, खरंच सांगते ना, मी त्याला कुकू कुकू केलं.
टाकत जा मला सगळे. कुठं दिसले ना, नाही नाही कुठं पण दिसले ना टाकत जा, ह्यांना जेवायला देत जा.
हा, मी कुकू कुकू केलं तर कुकू कुकू लगेच आलं माझ्याजवळ. चला, आम्ही इथं पेट्रोल पंप जवळ आहे एकदम.
नाही कुठं पण हे दिसले ना लेकरं तुम्हाला तर एक अर्धी भाकरी किंवा एक बिस्किटचा पुडा टाकत जा लेकरांना. या खूप रस्त्याने बघा उपाशी असतात, आपल्या जवळ येतात ते, चावत नाही ते, माहितीये का?
बघा, मी कुकू केलं. चला,
खूप लोक त्यांना घाबरतात पण चावणार ते. भूक लागली म्हणून बघ मारतात वाटत, पण लोक त्यांना मारतात, दांडकं मारतात, हातात.
हम्म मग काय एकदम कशी माझी चालते तुम्ही तू बघून कुकू कुकू केलं काय येतात माझ्याकडे एकदम. चला, हम्म बघा, माझी मैत्रीण किती दयावान आहे एकदम.
हो दिलं पाहिजे कुत्र्यांना एक बिस्किटचा पुडा. काय दयावान नाही, मला कुत्रे प्राणी, मला मांजरी सगळे सगळे आवडतात, त्याच्यामुळं
बघा पेट्रोल पंप सोलापूरचं बघा ना. हे सोलापूरच आहे ना?
हो.
आई सोलापूर आहे बघा. आता आपल्या इथून आहे ना, आता आपण गुळाचा चहा पिऊया.
तुम्हाला मस्त आता गुळाचा चहा पाजते आता मी, गुळाचा चहा
मी पाजणार आहे प्रतीक्षाला चहा, पाहुण्याला आपण.
चालते. स्मिताने चहा पाजला, बघा पुढचा व्हिडिओ आता.
हा, आता इथनं पुढे आम्ही चहाला जाऊया. तर तुम्हाला मस्त विक्रम आमचा मोठा ब्लॉग आहे, पण नक्की नक्की शेवटपर्यंत बघा.
अ रेणुकाबाई तिकडे कुठं चालल्या?
ठीक आहे. चला, इथं स्वाहो काय तर इथं साईबाबा पण आहे. आपण नक्कीच नाशिकला जाऊया, रामकुंडाच्या इथं डुबकी मारून येऊया. ठीक आहे, चला. <laughs> जाणार आहे मी न्हायला, रामकुंडा जाणार, रामकुंडाला. ठीक आहे. आता पेट्रोल भरतात, पाहुणे भरतात. हे आपण जाऊ ना रामकुंडाला जायचं.
कुठे ठेवली होती रे रामकुंड इकडे कुठे आहे?
ए रामकुंडला जायचं, रामकुंडाला तिकडे नाशिक साईडला जाऊया आम्ही डुबकी मारा दोघी जणी, आणि दोघी सेम सेम कपडे घालणार.
तिकडे नाही, जाऊ ना, जाऊ जाऊ.
चला पुढचा प्रवास दाखवते तुम्हाला आता. आता आम्ही चाय पिणार, गुळाचा चहा मी पाजते ह्या लोकांना सगळ्यांना. कसं असतं माहिती आहे का? चला मी एक माझी लाईव्ह घेईन, त्या लाईव्हमध्ये सांगेन तुम्हाला सगळ्यांना. चला इथं आहे ना पेट्रोल पंपच्या बाजूला इथं चायचं टपरी आहे,
लक्ष्मी गुळाचा चहा.
लक्ष्मी लक्ष्मी गुळाचा चहा आहे, आम्ही तिथं पितोय आता चहा. ठीक आहे, चला या जाऊया, चहा पिऊया.
चल ना.
गुटू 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 गुटू.
नाही नाही ये.
थंडी आहे मस्त, बी एसी मध्ये बसली होती तर मला एकदम थंड थंड वाटते, तर गरम गरम चहा पिते एकदम आणि खूप चांगलं वाटायला लागले.
साडेपाच चहा अंगावर
आता मी जरा बाहेर फिरायला आले आणि खूप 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 भारी वाटायला लागले एकदम. ठीक आहे, तर चला गुळाचा चहा पिऊया आपण मस्तपैकी. पाहुणा पण येतोय, पाहुण्याची पाहुण्याची सासूबाई बी आहे. चला गुळाचा चहा पिऊया. नमस्कार सर.
पाच चहा द्या.
सर म्हटलं नमस्कार, नमस्कार करा, नमस्कार करा, नमस्कार करतात सरांना.
नमस्कार.
मी म्हणतो सर नमस्कार. सर हसायला लागले. सर तुमचं नाव काय? कृष्णा. वा, व्हेरी नाईस. नाव तर लय छान आहे, तर चाय बी एकदम छान बनायला पाहिजे. ठीक आहे, चला द्या फटाफट.
टेस्ट टेस्ट करून द्या चहा कसा आहे.
हा पहिला चहा पिते आणि मग पैसे देऊया. पाहुणा तर फोनमध्ये काय घुसलंय काय माहित बाबा, सारखं ते पाहुणे माणूस त्या फोनमध्ये आहेत. आता त्या पेट्रोल पंपाची ना गाडी थांबली होती, आम्ही बाहेर उतरलो उतरलो होतो, सगळे बसली, मीच राहिली मागं. पाहुणा निघाला मोरं निघून.
हे घ्या चहा. गुळाचा चहा आहे ना हा? मागच्या वेळेस
बघा पाहुणा कसं वाटतं सांगा चाय. लय भारी झकास म्हणा की जरा, लय भारी लय भारी.
घ्या चहा. आली का?
चला चाय बनवूया, चाय पिऊ.
गुळ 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 का चहा आहे?
गु गु गु. चला चेस.
ते
चाय पितो मस्त पैकी आणि मस्त येईन तुम्हाला व्हिडिओ दाखवते.
हम मी तर इथला चहा पिते फक्त, बाकी कुठला नाही चहा पित.
छान आहे एकदम, छान आहे,
चहा खूप छान आहे, गुळाचा आहे. हा असं वाटतं तूप साखर.
लय भारी गुळाचा चहा. हे कोणता चौक आहे
सोलापूर चौक, सोलापूर चौक आहे हा. विचारा ना इथल्या लोकांना माहित असेल कुठला आहे. तुमचे व्हिडिओ असंच बघतील ते लोक.
तुम्ही सांगा, चौक कुठला आहे बघा, पेट्रोल पंपच्या बाजूला. कोण सोलापूरचा असेल ना,
मेन चौक, ओल्ड बारामती, ओल्ड बोरमानी नाका,
आर एम पी काय पेशन सोलापूर वाला.
मेन चौक सोलापूर आहे, मेन चौक. बाई चहा प- कसा वाटला? घ्यायचा का अजून?
थांबा पाहुणे मी देते, थांबा थांबा.
तुम्हाला चान्स मिळेल, चान्स मिळेल तुम्हाला परत.
ओके पाहुणा असं वाटतं चहाचं पैसे देते, जेवणाचे पैसे मला द्यायला लागतात. <laughs> पाहुणा लय चॅप्टर आहे. <laughs> काय हरकत नाही, माझ्यातर्फे जेवण बरोबर आहे का नाही? पाहुण्यांना चहा पाजला तर मी जेवण, ते पण तुम्हाला बिल दाखवते.
दादा चहा मध्ये सांगा चहा
ठीक आहे, टेन्शन घेऊ नका.
पैसा चाय का कितना हुआ?
बाई बहुत चाय अच्छी है, लय भारी चाय, मस्त वाटलं एकदम. बघा चला आता या बघा भेळ आहे, भेळ खातोय आता गाडीमध्ये बसून. ठीक आहे. प्रतीक्षा काय खाती ग?
मुरमुरा चिवडा, मुरमुरा चिवडा काय म्हणतो?
आ कसा चिवडा आहे?
आता चहा पिला म्हणा आम्ही.
आता चहा पिला तर थोडासा चिवडा खातो, चिवडा घरनं घेऊन आलेला आहेत.
आता चहा पिला बाबा म्हणा का लगेच सीट बेल्ट लावायचा काय म्हणा?
चला खाऊया मस्तपैकी भेळचा मजा घेऊया. हम्म
हा बेटा, तर सासून काय टाकले नाही मध्ये त्याच्यामध्ये?
हा काही टाकलं नाही सासूने माझ्या.
घ्या म्हणून लागले काप नाही ते.
हम्म
लय भारी आहे. चला अजून तुम्हाला आहे ना शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जाऊस तर जेवढी कॉमेडी होती तेवढी तुम्हाला दाखवणार. ठीक आहे. आणि स्वामींचा एक व्हिडिओ अलग बनवणार.
काय बघायला हो? हा बाबा.
ठीक आहे. चला
त्या तेच म्हणाले.
आम्ही आता आता अक्कलकोटला पोहोचलो आहे स्वामींच्या इथं. चला हे बघा स्वामींचं द्वार, आपण जाऊया. बघा हे अक्कलकोट आलेलं आहे, मस्त आहे एकदम. आणि रस्ता खूप छान आहे अक्कलकोटला येताना, रस्ता खूप छान आहे. आम्ही इंदापुरावरून आलो ना, रस्ता इथून तिथून खूप चांगला आहे, काही तकलीफ नाही, काहीच नाही एकदम. ठीक आहे. चला तुम्हाला दाखवते अजून मोरचा प्रवास बघा. ह्या साईडला ना द्वार नाही स्वामींचं, मी आज चुकून बोलली, ह्या साईडला, ह्या साईडला, कारण मी पहिली बार आले ना तर आपल्याला काय माहीत नाही.
पार्किंग आहे ह्या साईडला.
त्या साईडला पार्किंग होतं. तर चला हा चला हे बघा समाधी मठ कुठं आला काय माहित.
समाधी मठ,
अक्कलकोट बघा, अक्कलकोट तुम्ही माणसांना खोटं बोलते का, अक्कलकोटचा बोट बघा, बघितला का?
समाधी मठला
हे बघा रस्ता आहे, चालतोय आम्ही रस्त्याने चालतोय. दाखवते पूर्ण व्हिडिओ बघा, मोठा होईल पण चांगला करते व्हिडिओ. ठीक आहे. चला
चालतंय, आलो आम्ही दर्शनाला. बघ आवाज येतो नाही आईच्या मोबाईल मध्ये आवाज ये ना ग.
चला स्वामींच्या मठात मध्ये आलेलो आहे. बघा दर्शन घ्या, मी तुम्हाला पण दर्शन देते. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी. बघा चला आता स्वामींचं दर्शन घेऊया. ठीक आहे. चल चपला हा घेऊया, चला चला घेऊ.
कुंदाबाई इथे विचारा तुम्हाला प्रसाद काय घ्यायचा.
हार बीर घेतोय स्वामींना, तर सगळ्यांनी घेतले,
मी मी हेच घेतले.
सगळ्यांच्या हातात नाही आपल्या आपल्या एकदम. चला पैसे द्यायचे, पैसे घ्यायचे त्यांच्याकडून द्यायचे.
स्मिताताई सगळं फुलं तुला.
आहेत बरोबर, ठीक आहे. ओ चप्पल तर ठेवली.
हो हो चला, त्यांचं काही नाही जबाबदारी दिली त्यांनी.
<laughs>
तुमची चप्पल तुमची जबाबदारी,
चप्पल गेली तर माझी ही जाईल. हा
आपकी चप्पल आपकी जबाबदारी.
हा मग काय एकदा. चला भावांनो बहिणींनो, स्वामींचं दर्शन घेऊया. तुमच्यासाठी मी प्रार्थना करीन आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघताय हे खूप खूप छान वाटतंय मला पण. आणि तुम्हाला सगळ्यांना मी दाखवते. थांबा, मला थोडंसं पैसे ठेवून द्या, थांबा. आता आपण एंट्री मारली, आतमध्ये चाललेलो आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एकशे आठ वेळा जप करते. ठीक आहे बघा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण करा एकशे आठ वेळा जप. ठीक आहे. चला नमस्ते स्वामीजी. हो का स्वामी आहेत. चला
तुम्ही करा व्हिडिओ ना आम्हाला टाका.
हा बघा, श्री स्वामी समर्थ,
चला चला, गर्दी
श्री स्वामी समर्थ. बघा खूप गर्दी आहे आज, गुरुवार दिवस आहे. बघा बघा खूप गर्दी आहे.
गुरुवार आहे ना आज.
आज गुरुवार आहे. स्वामींचं दर्शन घेऊया, स्वामींना मागणं मागूया. साखर घालते, तुमच्यासाठी पण घालेन. ज्यांनी ज्यांनी मला चांगल्या कमेंट केल्या, ज्याला लाईक चांगलं केलं, फॉलो केलं आहे, तुम्ही खूप मला प्रेम दिलं, ह्याच्याबद्दल मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. आणि इथून पुढे तुम्हाला खूप छान छान ब्लॉग बघायला भेटतात आणि आपली रिअल जिंदगी दाखवते. ठीक आहे. तर स्वामींच्यापासून मी सुरुवात करीन, चांगलं बोलीन, चांगलं राहीन, कुणाला वाईट वक्त काय बोलणार नाही, काहीच नाही, आणि खूप छान राहीन एकदम. ठीक आहे. तर सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला दाखवेन सगळा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, मग तुम्हाला कळेल. ठीक आहे. आता खूप गर्दी आहे, तर मोठा व्हिडिओ नाही करायचा आपल्याला. ठीक आहे. चला, स्वामींचं दर्शन भेटलं, खूप छान वाटलं, एकदम मन प्रसन्न वाटलं. सगळ्यांसाठी प्रार्थना केली आणि खूप छान वाटतं. बघा वाव, खूप गर्दी आहे, छान वाटलं एकदम, खरंच मन प्रसन्न वाटलं. खूप छान म्हणजे खूप छान वाटलं एकदम, एकदम मन प्रसन्न वाटलं एकदम. ए प्रतीक्षा बसू इथं जरा थोडंसं पाच मिनिटं बसू ना. कसं वाटलं दर्शन? दर्शन कसं वाटलं?
एकदम मस्त, छान दर्शन झालं एकदम.
मस्त वाटलं, खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं एकदम. कसं वाटलं दर्शन, कसं वाटलं? बघा ही प्रतीक्षाची आई आहे आणि खरंच खूप छान वाटलं आम्हाला एकदम.
हो, छान वाटलं. एक जण हरवलंय आमच्यातलं, कुठं सापडे ना आता.
हा आमची मा आहे. चला स्वामी समर्थ.
स्वामींचा प्रसाद खाला, खूप छान वाटलं. पुरणपोळी खाली, मस्त वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं मन, एकदम मन प्रसन्न वाटलं, खरं सांगते, एकदम खूप छान आहे. इथं पण माझे फॅन भेटले मला. चला, जेंट्स होते, मी नाही यांचा व्हिडिओ काढू शकली कारण गर्दीमध्ये होते आम्ही, त्यासाठी नाही काढलाय मी. श्री स्वामी समर्थ.
हो का, इथं सुद्धा इथं सुद्धा लेकरू बघा बसला.
बघा स्वामी इथे येऊन बाई आम्हाला दर्शन देतात. स्वामी स्वामी आराम करा. श्री स्वामी समर्थ. चला, देवदर्शन झालं आपलं. आता हे तुम्हाला इथला परिसर दाखवते मार्केटचा. तर ठीक आहे, आपण काय घेऊ काय नाही तुम्हाला मी दाखवते. बघा, हे मार्केट आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता एकदम. चला ठीक आहे, आहेत, चला मग, चला
चल ना बाहेर आहे की, चल गर्दीच्या बाहेर निघू जरा.
चला गर्दीच्या बाहेर जाऊन बघूया. नक्कीच आपण स्वामींची मूर्ती घेऊया. ह्या वर्षी नाही घेतली तर पुढच्या वर्षी आपण येऊ ना. यशला घेऊन येईन मी. स्वामींना बोललं की यशला पण येऊन द्या एकदम, तर यश पण माझ्या संगती येईन. तेव्हा आम्ही स्वामींची मूर्ती घेणार आहे. आमच्या इथं झाड आहे स्वामींचं, स्वामींच्या झाडाजवळ म्हणजे छानशी मूर्ती ठेवीन आणि मस्तपैकी एकदम हे करेन एकदम. तरी जमलं तर मी आता घेते, नाही जमलं तर मग नंतरच वेळेस घेईन एकदम. ठीक आहे.
फोन काढतो आईला म्हणलं फोटो काढतो.
स्वामींचा ही लावला, टिक्का लावला.
ए बाळा पाच रुपये आहेत का?
चला, खूप छान वाटतंय यार, बघा ना, मन प्रसन्न वाटतंय. श्री स्वामी समर्थ. बघा ना, नंतरच्या वेळेस येईन ना मी, हे तर माझं फर्स्ट टाइम आहे आणि नंतर वेळेस ना खूप छान मी हे करेन. ठीक आहे, आता मूर्ती नाही घेत मी.
तर तिला केलं का व्हिडिओ मध्ये?
ए ग मावशी, हे बघा आमची मावशी, हे मावशी फ्रीमध्ये सगळ्यांना टीका लावते, पण प्रतीक्षाने दिले पैसे एकदम.
फ्री मध्ये लावते सगळ्यांना.
मावशी नाव काय तुझं? जान्हवीला भेटा सगळ्यांनी हा, आणि सेल्फी काढा, फोटो काढा आणि मला पाठवा इंस्टाग्रामला. ठीक आहे, मला टॅग करून एकदम. जान्हवी तुझं नाव काय? अजून कुठं राहते? कुठं राहते? बघा जान्हवी सगळ्यांना लावते बघा. वाव, किती छान वाटते. चला तुम्ही पण या जान्हवी जवळ लावा. ठीक आहे, बघा
चला.
चला, प्रसाद घ्यायचा आता.
कोरडा प्रसाद घ्या, कोरडा.
हा, चला, कोरडा प्रसाद घ्यायचा. मला काय माहित नाही ना देवाधर्माचं, तर प्रतीक्षा विसरून सगळं करते एकदम. मूर्ती घ्या ना होती, पण पण घरचं सांगा ब- बरोबर करत नाही घरचं बरोबर. तर अजून काय नाही झालं, मूर्ती नंतर घेईन, कारण देवाचं सगळं करत करायला लागतं, माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना.
ए हार आई संध्याबाई, चला, हरपू नका.
ठीक आहे,
ए संध्याबाई, पर्स ठेव, पर्स मध्ये घेतली का?
चला प्रसाद खायला चाललोय.
आधी हे बघू आपण तिथलं स्वामी बघा ना केवढे मोठे तिथं.
काय बघायचं? चला, तुम्हाला तिथले पण दाखवते, स्वामींचा फोटो पण दाखवते. ठीक आहे.
इकडे ये गाड्या बघा.
नाणी खरं सांगते, प्रतीक्षा धन्यवाद बोलते. आज प्रतीक्षामुळे मी आज अक्कलकोटला आली, तिच्यामुळे माझं दर्शन झालं आणि खरंच खूप छान माझी मैत्रीण आहे.
लवकर आम्ही तिरुपतीला पण जाणार आहे आम्ही दोघी.
जाऊ जाऊ, नक्कीच जाऊया. आणि माझं टकलं करायचंय. <laughs> काय करू तुम्हाला सांगा, टकलं हो का माझी अशी बट काढून देऊ ते तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. पण कसं आहे माहिती आहे का, चला बिगी बिगी म्हणतात, चला शब्द खूप दिवसाने ऐकला बिगी बिगी.
आधी देवा इकडे फोटो काढायचा काय नंतर देवाला.
चला आपण देवदर्शन करूया आधी. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
आले, चला दर्शन घेऊया. गाई आहे आपली.
दिदू, माझा काढ की इकडं.
श्री स्वामी समर्थ. बघा, सॉरी मला माफ करा.
मग आता तुम्ही छोट्या म्हणल्यावर बी हटणार. बघू आलो काय नाही. ऐका सांगू का देवाला आल्यावर
बघा,
इकडे चल. जर ना इकडे ना.
श्री स्वामी समर्थ.
दोन मिनिटं सर, जाऊ दे ना आम्हाला.
हा हा जा
जागा मिळत.
चला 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 चला.
रांगेत जाऊन जेवण करू चला. मजा येते हो, खायला भेटत नाही.
हा चला, मी हावळींच्या माग माग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. फोटो काढते मी जरा, फोटो काढला. चला भावानो बहिणींनो, आपला आता व्हिडिओ जास्त मोठा करत नाही, काहीच नाही. हे करूया आता, प्रसाद घेऊया.
चला, देवदर्शन झालेलं आहे आता आपलं. आले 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 आले.
अगं स्मिता, तू हरवली तर तुला मला कुठं शोधून आणू मी?
अगं बाई, मी जिथं आहे तिथं जाऊ.
मग सगळे म्हणते तुझे फॅन म्हणतील किडनॅप केलं काय आमच्या स्मिताला. कुठं बी फॅनच,
खूप छान वाटलं, खरंच खूप छान वाटलं, एकदम मनापासून धन्यवाद बोलते.
कुठं बी स्मिताचे फॅनच आहेत. पंखे लावायची गरजच नाही आम्हाला.
मूर्ती घेणार होती पण नंतर त्या घराची साफसफाई करणं बाकी आहे ना अजून.
हा? हा, स्मिताची ओढणी, सगळा रस्ता सार्वजनिक साफसफाई चालू आहे.
अगं बाई रे, बघा माझा दुप भरला बाय दुपट्टा माझा.